नमस्कार, सरलाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण आपण एक नवीन रानभाजी बनवणार आहोत. त्याला कंटोरली पण म्हणतात किंवा कंटोली पण म्हणतात. पण ही भाजी एवढी पौष्टिक आहे आणि ही भाजी विशेषतः रानभाजी आहे आणि ही पावसाळ्यामध्येच मिळते. तर ह्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, झिंक असतं, प्रोटीन असतात. मेन म्हणजे ही भाजी ही वेगवेगळ्या आजारावर काम करते, जसं हृदयविकाराचं, किंवा ही भाजी पावसाळ्यामध्ये वर्षातून दोन तीन वेळा खाल्ली तर ज्या संसर्गजन्य आजारापासून आपल्याला मुक्ती मिळते. खूप जास्त प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात ह्या भाजीमध्ये. भाजी दिसायला कारल्यासारखी असते पण बिलकुल कडू नसते. भाजी खूप छान लागते आणि अशी भाजी आपण एकदा तरी आणायला पाहिजे, भलेही ती किती किंमत असली तरी चालेल, पण ही भाजी आणायलाच पाहिजे पावसाळ्यामध्ये. अदर सीझनमध्ये ही भाजी बिलकुल मिळत नाही. तर हे असे मी कंटोले दोन तीन वेळेस धुवून घेतलेले आहे, स्वच्छ धुवून त्याला असे कापून घेतलेले आहे. ज्यांचं जे असे त्या ज्यांचं बी असं लालसर आहे ते बी पूर्णतः काढून टाकायचं, कारण ते कडक असतं, आणि जे असं कवळं असेल ते बी ॲज it is ठेवायचं. कंटोल्याची भाजी करणं खूप सोपी आहे. तर त्यासाठी मी घेतलेला आहे एक कांदा कट करून, शेंगदाण्याचं कूट, दोन तीन हिरव्या मिरच्या, आलं लसणाची पेस्ट आणि कोथिंबीर. कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी असं आपल्याला याच्यात टाकायचं आहे, कारण की करटोल्याच्या भाजीला बिलकुल म्हणजे एक वेगळीच चव असते, ना कडू ना गोड अशी चव असते. त्यामुळे ही भाजी थोडी चटकदार झाली पाहिजे, म्हणजे तिखट झाली की एक वेगळी चव लागते. भाजी ही पावसाळ्यामध्ये दोन तीन वेळेस तरी खायचीच आहे. मिळाले खूप साऱ्या वाऱ्या तर खाल्ली तरी हरकत नाही, चांगलंच आहे ते आपल्या आरोग्यासाठी. मोहरी आणि जिरं चांगलं तडतडू द्यायचं आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आता कांदा. तर मोहरी जिरं जिरं चांगलं तडतडलं की त्याचा कच्चासरपणा चांगला जाऊ द्यायचा आणि याच्यात आपल्याला कांदा टाकायचा आहे. मी एक कांदाच टाकलेला आहे. तुमच्याकडे जर टोमॅटो असेल तर तुम्ही टोमॅटो पण एक कट करून टाकू शकता. भाजी एकदम टेस्टी लागते. कांदा चांगला लालसर होऊ द्यायचा. दोन तीन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे, बिलकुल ऑप्शनल आहे, टाकायच्या तर टाकायच्या, नाही तर हरकत नाही. आणि भाजी एकदम छान होते अशा पद्धतीने केली तर. चवीपुरतं मी मीठ टाकलेलं आहे. का आताच मीठ टाकलं, कारण की कांदा लवकर परतण्यास मदत होते. मी मीठ ह्या स्टेजला आपण ॲड केलं तर कांदा हा लवकर परततो. तर हे चांगला कांदा असा लालसर परतू द्यायचा भाजी नॉनव्हेजपेक्षाही जास्त प्रोटीन कॅल्शियम असते ह्या भाजीमध्ये, त्यामुळं ही भाजी फक्त ह्या सीझनमध्येच मिळते की पावसाळ्यामध्ये. खूप कमी प्रमाणात लोक ही भाजी खातात. बाजारात अवेलेबल असतात पण खूप जास्त म्हणजे रेट असतात तिचे, पण भाजी आणायलाच पाहिजे. तर त्यासाठी मी आता याच्यात दोन चमचे असे लाल मिरची पावडर टाकत आहे. आपल्या चवीनुसार मसाले ॲड करायचे आणि एक चमचा हळद आणि दोन चमचे धने पावडर. बिलकुल काही मसाले याच्यात ॲड करायची गरज नाही आहे. भाजी थोडी चरचर करायची म्हणजे तिखटपणा आला पाहिजे, म्हणजे भाजीला अजून चव येते. चांगले मसाले परतून दिले की आपण हे क करटुले असे काटून घेत क कट करून घेतलेले आपण याच्यात ॲड करायचे आहे आणि याला चांगलं तेलावर असं त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं किंवा फ्राय करायचं. यामुळं काय होतं की भाजीला एक चव येते आणि आपण असं चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं. ही भाजी शक्यतो कोरडी केल्या जाते आणि कोरडी खायला खूप छान लागते. चपाती भाकरीसोबत ही भाजी चवीला छान लागते, खायला छान लागते. आणि आता फक्त आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि ते पाणी याच्यात आपल्याला ॲड करायचं आहे. पाणी बिलकुल थंड ॲड करायचं नाही कोणत्याच भाजीमध्ये, वरणामध्ये वगैरे, कारण की भाजीची चव निघून जाते. तर ह्या अशा पद्धतीने गरम पाणीच मी याच्यात ॲड केलं आणि आता वरून आपण जो शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे तो कूट मी याच्यात टाकलेला आहे. आणि आपल्याला हे कंटुले पाच मिनटं वाफेवर चांगले शिजून द्यायचे. खूप लवकर शिजल्या जाते ते, बिलकुल वेळ वगैरे लागत नाही. आणि अशा पद्धतीने चांगलं वाफेवर शिजू द्यायचं. गॅस मिडियम ठेवायचा, बिलकुल हाय करायचा नाही आहे. आणि अशा पद्धतीने बघू शकता भाजी एकदम झक्कास झालेली आहे. परत एकदा मी याला वाफेवर होऊ देणार आहे, कारण की चांगले मऊसूत शिजल्या गेले पाहिजे करटुले. हे बघा आपली भाजी बनवून एकदम अशी रेडी झालेली आहे. बघा एकदम मऊसूत असे करटुले आपले ता झालेले आहे. तर आपण आता सर्व करून घेऊया. तर ही बघा कोरडी भाजी साधारण पाव किलो असे करटोले आहे. हे कोणी तोंडली म्हणतं, कोणी कंटोली म्हणतं, काहीही नाव दिलेलं आहे हे ह्या भाजीला. तर ही भाजी रानभाजी आहे आणि ही वेलवर्गीय आहे, वेलाला येते हे करटुले. तर कुठेही रानामध्ये मिळल्या जाते पावसाळ्यामध्ये किंवा नाही मिळाले तरी विकत घ्यायचे. पण अशी भाजी तुम्ही नक्कीच घरच्या घरी करून बघा. यामध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन असतं, झिंक असतं, अँटीऑक्सिडंट असतं. यामुळं आपल्याला संसर्गजन्य आजारापासून मुक्ती मिळते किंवा हृदयविकाराच्या आजारापासून, मधुमेहापासून हे सगळे आजार ह्या भाजीमध्ये आलेले आहे. बलवर्धक भाजी आहे ही, शक्तिवर्धक भाजी आहे ही.
टिफिनसाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी ही भाजी खूप सोपी आहे, कोरडी आहे आणि चवीला पण छान लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच ही कंटोल्याची भाजी करटोल्याची भाजी घरच्या घरी करून बघा, तुम्हाला नक्कीच चव चवीला छान लागन. आणि अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी केली की खरंच खा वाटेल. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा चपाती पो सोबत ही ही भाजी खूप छान लागते. तर अशा पद्धतीने मी वरण भात, काकडी आणि करटोल्याची भाजी.